खामगावचे राणा आता झाले राष्ट्रवादीचे. मी काँग्रेस सोडलेली नाही, Dilipkumar sananda. कार्यकर्त्यांना आता मोठं करायचं आहे. राणा कधीही घाबरणारा नाही, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. फुंडकरांच्या घरी चहा घ्यायला जाऊ, आम्ही युती धर्म पाळू. भाऊसाहेब फुंडकरांच्या समाधीवर पुष्पवृष्टी करून कार्यक्रमाला सुरुवात करू. काँग्रेसचे बलाढ्य नेते माजी आमदार दिलीपकुमार सानंदा अखेर पक्षांतर करणार यावर शिक्कामोर्तब झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दिलीपकुमार सानंदा यांच्या पक्षांतराच्या चर्चा सातत्याने होत होत्या. त्याचे कारणही तसेच होते. दिलीपकुमार सानंदा यांची मुख्यमंत्री Devendra fadnavis आंची भेट, नंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतल्याने दिलीपकुमार सानंदा लवकरच पक्षांतर करतील अशा चर्चा सातत्याने रंगू लागल्या होत्या. त्यानंतर दिलीपकुमार सानंदा यांनी आयोजित केलेल्या आंदोलनादरम्यान महायुतीतील नेत्यांच्या फोटोसह केलेली बॅनरबाजी बरंच काही बोलून जात होती. मात्र जब तक जिंदा हूँ काँग्रेस का परिंदा हूँ हे त्यांचे वाक्य सातत्याने पुढे येत असल्याने खऱ्या अर्थाने राजकीय संभ्रम निर्माण झाला होता. दरम्यानच्या काळात दिलीपकुमार सानंदा भाजपात जातात की शिंदे सेनेत किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असेही प्रश्न अनेकांना पडले होते. मात्र आता दिलीपकुमार सानंदा यांच्या पक्षांतराची तारीख निश्चित झाली आहे. आज राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाच्या वतीने आयोजित नियोजन बैठकीला राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नाझेर काझी, विधान परिषद आमदार संजय खोडके उपस्थित होते. त्यामध्ये सानंदांच्या पक्षप्रवेशाचा संपूर्ण आराखडा तयार करण्यात आलाय. दुसरीकडे दिलीपकुमार सानंदा यांनी नुकत्याच आपल्या काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा वरिष्ठांकडे पाठवला आहे. येत्या 12 जून रोजी तब्बल 11,000 कार्यकर्त्यांसह दिलीपकुमार सानंदा राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह अनेक मंत्र्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ बांधणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. मी अजूनही काँग्रेस सोडलेली नाही, फक्त फरक एवढा आहे, आधीची राष्ट्रीय काँग्रेस होती, आता मात्र राष्ट्रवादी काँग्रेस असेल असं म्हणत पुन्हा जब तक जिंदा हूँ काँग्रेस का परिंदा हूँ या आपल्या वाक्याचं त्यांनी समर्थन केलंय. राष्ट्रवादीतील हजारो कार्यकर्त्यांसह प्रवेशानंतर दिलीपकुमार सानंदा यांना विधान परिषदेची आमदारकी आणि मंत्रिपदाची आश्वासन मिळाले असल्याची राजकीय चर्चा ऐकायला मिळत आहे. यावर बोलताना त्यांनी अजित पवारांना जोहऱ्याची उपमा दिली आहे. त्यामुळे खरा हिरा ओळखून Ajit Pawar त्यांच्या पक्षप्रवेशाला खरा न्याय देतील असा आशावाद व्यक्त करत अजित पवारांसोबत झालेल्या बोलणीवर बोलणं टाळलं आहे. शेवटी महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या स्थानिक भाजपा नेते कामगार मंत्री Akash fundkar यांना आपण कार्यक्रमाला बोलवणार आहात का असा प्रश्न विचारल्यानंतर त्यांना निश्चितच बोलवलं जाईल, एवढेच काय तर कार्यक्रमाची सुरुवात भाऊसाहेब फुंडकर यांच्या समाधीवर पुष्पवृष्टी करून केली जाईल आणि दादांना घेऊन कामगार मंत्री Akash fundkar यांच्या घरी चहा देखील घ्यायला जाऊ असं म्हणत युती धर्म पाळण्यासाठी आपली तयारी असल्याची दर्शवत Dilipkumar sananda यांनी कामगार मंत्री आकाश फुंडकरांकडे मैत्रीचा हात पुढे केलाय. त्यामुळे आता महायुतीतील Dilipkumar sananda यांच्या प्रवेशानंतर या महायुतीत किती गोडवा राहतो हे देखील पाहणं तितकंच औत्सुक्याचं असणार आहे.
काय नेमकी भूमिका आहे? 12 तारखेला आपण प्रवेश घेता rashtrawadi, काय असं घडलं नेमकं काँग्रेसमधून काँग्रेस सोडायची वाटतं?
काहीच नाही, घडण्याचा प्रश्नच नाही. जेवढेही काँग्रेसमध्ये नेते आहेत त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे. 40 वर्ष मला पक्षाने भरपूर काही दिलं. मी म्हणेल ती पूर्व दिशा खामगाव मतदारसंघामध्ये होती. त्यानंतर एखाद्या वेळेस टाय देखील आला तर मोठ्या नेत्याने म्हटलं याला तिकीट द्यायचं, मी म्हटलं नाही, तरी मी म्हटलं ते मान्य झालं. आजपर्यंत मी अल्पसंख्याक समाजाचा असताना देखील पक्षात मला भरपूर दिलं. त्यांचे उपकार तर मी आयुष्यभर फेडू शकत नाही. परंतु आज कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे. दादांचा जो पक्ष आहे, शाहू फुले आंबेडकर, महात्मा गांधी, मौलाना अब्दुल कलाम आझाद, तोच विचारसरणीचा आहे. कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये राहून लोकांची सेवा करण्यासाठी सत्तेचा मार्ग पाहिजे. त्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी 40 वर्ष माझ्यासोबत मनापासून तन मन धनानं माझ्यासोबत राहिले, त्यांचं आज मला बघायचं. मग दादाला भविष्यामध्ये मुख्यमंत्री करायचंय, म्हणून विदर्भामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे.
आतापर्यंत आपल्या भूमिका अशी होती की काँग्रेस सोडणार नाही. नेमकं काय घडलं असं?
कुठे सोडले मी? काँग्रेसमध्येच आहे ना, तीच विचारसरणी आहे. फक्त भारतीय निघून तिथं rashtrawadi आली, काँग्रेसच आहे ना. जी काँग्रेसची विचारसरणी आहे ती दादांच्या पक्षाची तीच विचारसरणी आहे. कुठं सोडली काँग्रेस? कोण म्हणतो?
दादांचा पक्ष आज महायुतीमध्ये जाऊन बसला,
बोलताय ना मग काय,
विचारसरणीमध्ये फरक नाही पडत असं वाटतं?
कुठं विचारसरणी? त्यांनी म्हटलं आमचा पाठिंबा आहे. दादांनी विचारसरणी सोडलेली नाही, फक्त पाठिंबा.
प्रदेश अध्यक्ष काँग्रेसचे असं म्हणतात की लालसेपोटी किंवा भीतीपोटी काँग्रेस
कुठे आहे लालसा भीती? आजपर्यंत काय झालं? मला कसली भीती? माझ्यावर कोणती क्रिमिनल केस नाही, माझे कोणते 2 नंबरचे धंदे नाही, कसली भीती? जर भीती असती तर 11 वर्ष होते त्यांना भीती कोणी ते काही कारवाई करू शकले असते. काहीच नाही म्हणून ते काहीच कारवाई करू शकले नाही. राणा कधी घाबरणार नाही हे तुम्हाला सर्वांना माहिती.
फुंडकरांना या कार्यक्रमाचं निमंत्रण असेल 12 जून.
100% निमंत्रण असेल. दादाला मी म्हणेल चला आपण त्यांच्या घरी जाऊन चहा घेऊया. मित्र पक्ष म्हणजे मित्र धर्म पाळायलाच पाहिजे. हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी आहे, फुंडकरांच्या समाधीवर, भाऊसाहेब फुंडकरांच्या समाधीवर पुष्पवृष्टी करू, नंतर गावातल्या पुतळा लावतो.
विधान परिषद आणि मंत्रिपदाची काही ऑफर आली?
दादा जोहरी आहे, त्यांना माहित आहे हिरा कोण आहे, काच कोण आहे, ते निर्णय घेतील.